नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम साधी सिंपल अशी रेसिपी बनवणार आहोत. सर्वांचं फेवरेट असलेलं वरण आणि भात, कारण उन्हाळ्याचं बहुता जेवण हे जात नाही, त्यामुळे दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणात हा हलका असा मेनू असायला हवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ मी तासभर आधी भिजत घातली होती. तुमच्याकडे टाईम असेल तर भिजत घाला नक्की, जेणेकरून आपला गॅस पण वाचला जातो आणि डाळ लवकर शिजून होते. आणि जर भिजत नसेल घालत तर थोडे एखादी शिट्टी जास्त घ्यायला लागते. तर घ्यायची डाळ घ्यायची कुकरमध्ये, गरजेप्रमाणे पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका, एखाद ग्लासच पाणी घाला. 2 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या, एक टोमॅटो घालायचा, एकदम एक चिमूटभर हिंग घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि एक असा छोटा चिंचेचा तुकडा घातलेला आहे मी. ऑप्शनल आहे, तुम्हाला थोडीशी आंबट डाळ खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला, जेणेकरून डाळ ही खूप चवदार लागते. तर थोडंसं अर्धा पोह्याचा जो चमचा आहे ना तेवढं भरून तेल घातलं आणि 2 शिट्ट्या लावून आपली डाळ शिजून घेतली. आता डाळ छान अशी शिजून झालेली आहे, बघू शकता भिजत घातल्यामुळे डाळ आपली एकदम मऊसूत लवकर 2 शिट्ट्यातच शिजून झाली. थोडंसं पळीच्या साहाय्याने घोटून घ्या, कारण मला थोडीशी जी अर्धी राहिलेली डाळ असते ती जास्त आमच्या घरात खाल्ली जात नाही, जी एकदम घट्टसर होते ना तशा पद्धतीचे खाल्ली जाते. आता 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातलं, 10-15 कढीपत्त्याचे पानं घातले. ते छान असं तळलं गेलं की 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घालायच्या, जेणेकरून वरणाला चव ही खूपच छान येते. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आहे अशा पद्धतीने कापून फोडणीतच घातली. कोथिंबीर फोडणीत घातली ना वरणाला चव ही खूप छान येते. आता जर तुम्हाला शिजताना घालायची असेल तेव्हा पण तुम्ही घालू शकता, किंवा वरण झाल्यानंतर वरून घालायचे असेल तेव्हा सुद्धा घालू शकता. पाव चमचा हळद घातली, छान असं हे परतून घेतलं. फोडणी अशी मस्त जबरदस्त बसली ना अशा पद्धतीने तर वरणाची चव पण तेवढीच भारी येते. तर बघा आता फोडणीमध्ये संपूर्ण वरण घालून घेतलं आणि छानपैकी एकदा हे सर्व काही एकजीव करायचं. आणि बघू शकता या ठिकाणी डाळ जरा घट्टच वाटते, खूपच घट्ट आहे, त्यामुळं कुकरला हिसळूनच त्यातलं पाणी आपल्याला गरजेनुसार डाळीमध्ये घालायचं. तर तुम्हाला किती पातळ डाळ लागते किंवा किती घट्ट डाळ लागते त्या हिशोबाने ह्या वरणात तुम्ही पाणी घालू शकता. आता बघू शकता आपलं हे व्यवस्थित वरण झालेलं आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची. मला या ठिकाणी मीठ थोडंसं कमी वाटतंय त्याच्यामुळे मी मीठ पण घालून घेतलं. पुन्हा एकदा हलवून घेतलं आणि याला उकळी काढून घ्यायची. आपलं मस्तपैकी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं पिवळं वरण हे बनवून तयार झालेलं आहे. एकदम ही साधी सोपी रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने वरण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला हे खूपच आवडणार आहे. चला तर मग आता दुसऱ्या साईडला भातसुद्धा बनवून घेऊ. भात एकदम साधा पांढराच बनवायचा आहे. डाळ शिजलेल्या कुकरमध्येच 2 वाट्या पाणी घेतलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये एकदम थोडंसं एक छोटासा चमचा तेल घातलं. बघू शकता भातात आणि डाळीत अशा पद्धतीने थोडंसं तेल घातलं ना तर ते कुकरच्या शिट्टीतून बाहेर येत नाही अशा पद्धतीने. त्यानंतर 1 वाटी तांदूळ आहे तो पण धुवून याच्यामध्ये घातला. तुम्हाला जर भात थोडासा चिकटसर असा वरणासोबत हवा असेल ना तर एका वाटीस 2 वाटी असं पाणी घाला कुकरमध्ये, आणि जर एकदम मोकळा मोकळा हवा असेल ना तर 1.5 वाटी पाणी घाला, जेणेकरून भात तुमचा मोकळा होईल. पण मला थोडासा चिकट भात करायचा म्हणून मी डबल पाणी घातलं तांदूळाच्या. आणि आता मीठ घालून सगळं काही एकजीव करायचं, झाकण लावून 2 शिट्ट्या घ्यायच्या. 2 शिट्ट्यात आपला भातसुद्धा या ठिकाणी बनून तयार होतो. मस्त वरण घ्यायचं, भात घ्यायचा आणि वरून आवडत असल्यास तुपाची धारसुद्धा घालू शकता. आपल्या संध्याकाळच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी एकदम साधा सोपा असा मेन्यू आपला बनून तयार झालेला आहे. सर्वांचाच आवडीचं वरण आणि भात. चला मला कमेंट करून नक्कीच कळवा कोणाकोणाला ही रेसिपी एकदम जास्त आवडते. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.